नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये अनेक अशा अटी लादलेल्या होत्या. त्यामध्ये आज पावसाळी अधिवेशनामध्ये परत मुख्यमंत्री यांनी सुधारणा करून त्या अटी कोणत्या रद्द केलेल्या, वयाची अट, जमिनीची अट, ओळखपत्राची अट, अधिवासाची अट, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, तर यामध्ये कोणत्या अटी ह्या रद्द करण्यात आलेल्या आहेत त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण मुख्यमंत्री यांनी निवेदन करून सांगितलेले आहे की त्यामध्ये आपण कोणत्या अटी ठेवल्या व कोणत्या अटी रद्द केलेल्या आहे, ज्यामुळे महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत बघूया. सदर योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत हे एक जुलै दोन हजार चोवीस ते पंचवीस पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. म्हणजे याची आता योजनेची जी काय तारीख होती ती आता एकतीस ऑगस्टपर्यंत सर्व महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या महिला लाभार्थ्यांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा एक हजार पाचशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत जरी ज्या महिलेने अर्ज केला तरी त्यांना दोन महिन्याचे पैसे एका वेळीस त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे, पंधराशे आणि पंधराशे तीन हजार रुपये. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्रच उपलब्ध नसेल तर त्याऐवजी आता जर सर्व शेत महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसियल प्रमाणपत्र जर नसेल तर त्यांना पंधरा वर्षापूर्वीचे राशन कार्ड, दोन मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला जन्म दाखला या चारपैकी कोणतंही एक ओळखपत्र हे या योजनेसाठी ग्राह्य धरण्यात आले आहे. तिसरी योज तिसरी अट आहे, सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट हे वगळण्यात आलेली आहे. पूर्वी पाच एकरपेक्षा जर जास्त शेती असली असती त्या महिलेला या योजनेमध्ये ग्राह्य धरले नव्हते जात, पण ती अट आता संपूर्ण काढून टाकली. त्यानंतर वयाची अट वयाची अट पूर्वी एकवीस ते साठ वर्षे वयोगटाऐवजी आता एकवीस ते पासष्ट वर्ष क वय हे करण्यात आलेलं आहे. म्हणजेच काय तर पाच वर्षांनी वाढवलं आहे. पूर्वी साठ वर्षापर्यंतची महिला फक्त ह्या अर्जासाठी पात्र होती, पण आता पासष्ट वर्षापर्यंत ह्या योजनेसाठी महिला पात्र असणार आहे.
त्यानंतर पैर परराज्यामध्ये जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवासी अधिवास असणाऱ्या पुरुषांसोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे म्हणजेच जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर अडीच लाख उत्पन्न दा दाखला नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे किंवा रेशन रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट हे देण्यात येणार देण्यात येत आहे. जर अडीच लाखाचा उत्पन्न दाखला जर उपलब्ध होत नसेल तर कुटुंबाकडे म्हणजेच त्या महिलेकडे पिवळे किंवा केशरी जर रेशन कार्ड जर असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट हे देण्यात येत आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेसुद्धा या योजनेचा लाभ हे देण्यात येणार. तर मित्रांनो, हा ह्या झाल्या अटी. यामध्ये सुधारणा करून आता अनेक बदल झाल्यामुळे आता महिलेला अर्ज करण्यास सोपं जाणार आहे.